त्यामुळे या किशोरवयीन मुलांना जर त्यांचं काउन्सिलिंग झालं तर आपोआपच म्हणजे इतकी सक्षम आणि चांगली संस्कारक्षम अशा प्रकारची पिढी निर्माण होईल की हातात छडी घेण्याची गरज उरणार नाही. आणि आता तरी असं वाटतं ठीक आहे, दोघांचं विजन हेच आहे ना, सत्ता कशासाठी पाहिजे तर कागलच्या विकासासाठी. मग समान जर विजन असेल तर एकत्रित आले हे खरोखर अभिनंदनीय आहे. आणि राजकारणाच्या म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ठीक आहे, ही पार्टी ती पार्टी, पण इतर वेळेला आम्ही या पार्टीचा आहे की त्या पार्टीचा आहे याचा विचार न करता आलेला माणूस समस्या घेऊन आलेला आहे, काहीतरी त्याच्यावर संकट आहे, त्याला मार्गदर्शनाची गरज आहे, हे समजून त्याला योग्य मार्गदर्शन देण्याचं काम करत असतो. स्थानिक प्रशासन कसं चालते, कसं चालवलं जाते, त्याचे अधिकार काय, त्याची कार्य काय, कोणत्या अधिकार क्षेत्रापर्यंत ते कार्य करू शकते आणि नागरिक कोणत्या हक्काने तिथे जाऊ शकतात, या सगळ्याची मला जाणीव आहे. त्यामुळं यासाठी मला म्हणजे मला एखादा निर्णय घेण्यासाठी त्याच्यासाठी मी सक्षम आहे, म्हणजे आधाराची गरज नाही आहे.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची धामधूम चालू आहे. kolhapur जिल्ह्यातील कागल नगर परिषदेमध्ये नाट्यमय राजकीय घडामोडीनंतर ज्या इथल्या नगर परिषद निवडणूक होत आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या नगर परिषदेमध्ये विकास कामाच्या मुद्द्यावरती सध्या तरी निवडणूक होताना दिसत असताना ह्या राष्ट्रवादी Congres पक्षातर्फे आणि छत्रपती शाहू आघाडीतर्फे संयुक्त आघाडीच्या या उमेदवार सौभाग्यवती सविताई प्रताप माने हे आपल्यासोबत आहेत. आणि नेमका कागल शहराचा विकासात्मक दृष्टिकोन जर साधायचा असेल तर त्यांच्या डोळ्यासमोर येणार कागल शहर नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतात त्यांना कसं हे साकारायचं आहे हे आपण त्यांच्याकडे जाणू. ताई नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
कागल शहराचा विकास, सर्वांगीण विकास करायचा असेल तर आता आपल्याला प्रामुख्याने कोणकोणत्या गोष्टी डोळ्यासमोर दिसत आहेत?
कागल नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय मुश्रीफ साहेब, माननीय समरजितराजे घाटगे, माननीय संजयबाबा घाटगे, माननीय अखिलेशराजे घाटगे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी Congres पक्ष यांच्या युतीमार्फत मी नगराध्यक्ष पदासाठी मला उमेदवारी घोषित केलेली आहे. खरं तर माननीय मुश्रीफ साहेबांच्या राजेसाहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली कागलचा सर्वांगीण विकास झालेला आहे. पण समाज बदलत आहे आणि आता नव्या पिढीच्या आणि बदलत्या समाजाच्या अनेक अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांच्या ज्या समस्या आहेत, गरजा आहेत, त्यांच्या समस्या पूर्ण करण्याचं विजन डोळ्यासमोर ठेवून मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहे. तरुणाई सक्षम करायची असेल तर त्यांच्यासाठी डिजिटल लायब्ररी आवश्यक आहे. खरं तर रोड, गटार, रस्ते, पाणी, लाईट, म्हणजे लाईटची MSCBकडे असते, पण ह्या सगळ्या नगरपालिकेकडून ज्या सुविधा पुरवायच्या असतात त्या सुविधा सगळ्या पुरवल्या जातात. कागलचा खरोखर सर्वांगीण विकास झालेला आहे, पण तरुणाई सक्षम करण्यासाठी डिजिटल लायब्ररी, त्याचबरोबर मी एक शिक्षक म्हणून आत्तापर्यंत काम केलेलं असल्यामुळं किशोरवयीन मुलांच्या समस्या मला माहिती आहेत आणि त्यामुळं या नगरपालिकेच्या माध्यमातून सगळ्या नगरपालिकेच्या आणि माध्यमिक शाळा ज्या आहेत, खाजगी शाळा ज्या आहेत, तिथं 8वी ते 12वीपर्यंतच्या मुलांसाठी काउन्सिलिंगचे सेशन ते प्रत्यक्षात अगदी सक्तीनं राबवणं हे एक विजन आहे. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षिततेसाठी म्हणून सार्वजनिक ठिकाणं जी आहेत त्या ठिकाणी CCTVची उपलब्धता करून देणं हे एक विजन आहे. त्याबरोबर पर्यटन क्षेत्र बनवून कागल आता बनत आहे ते बनवून काही रोजगार उपलब्ध करून देणं तरुणाईला, आणि त्याचबरोबर महिला सक्षमीकरणासाठी ज्या काही योजना असतील त्या योजना नगरपालिकेमार्फत त्या योजना प्रत्यक्षात राबविणे आणि महिलांपर्यंत त्या पोहोचवणे यासारखं विजन घेऊन मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत आहे.
<clears throat> आता आपण सांगितलं की आपण शिक्षिका आहात. खऱ्या अर्थाने कागल नगर शहराला एक शिक्षिका नगराध्यक्ष म्हणून भावी मिळते. असं असताना ह्या शहराला एक शिक्षिका शिस्त हातामध्ये छडी घेऊन श्यामची आई म्हणून त्या पद्धतीने शिस्त लागेल का शहरामध्ये? म्हणजे काही चोरी असतील किंवा इतर काही जे गुन्हेगारी असेल.
मी त्यासाठीच म्हटलं की किशोरवयीन मुलं जे आहेत त्याच वयामध्ये त्यांच्या काउन्सिलिंगची गरज असते. या वयामध्ये त्यांना काउन्सिलिंग झालं, चांगल्या प्रकारे त्यांचा संस्कार झाले, समुपदेशन झालं तर ती आपली भावी पिढी असणार आहे, ती तरुण असणार आहेत, ते नागरिक असणार आहेत, आपले पुढचे भावी नागरिक असणार आहेत. त्यामुळे या किशोरवयीन मुलांना जर त्यांचं काउन्सिलिंग झालं तर आपोआपच म्हणजे इतकी सक्षम आणि चांगली संस्कारक्षम अशा प्रकारची पिढी निर्माण होईल की हातात छडी घेण्याची गरज उरणार नाही.
महत्त्वाचा मुद्दा आहे की नगर परिषदेच्या ज्या आपल्या शाळा आहेत याच्यामध्ये सुधारणा आपण शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे भविष्याचा वेध घेऊन याच्यामध्ये आपलं काही संकल्पना आहे का?
हां, तोही एक ते एक विजन, हां, ते एक विजन आहे. कारण खाजगी शाळा इतक्या वाढलेल्या आहेत आणि नगरपालिकेच्या शाळा तशा ओस पडल्यात. इन्फ्रा अगदी छान आहे, मस्त आहे, पण तिथं पाहिजे त्या शैक्षणिक
शिक्षणाचा दर्जा,
शिक्षणाचा दर्जा सुधारून त्या नगरपालिकेचा शाळांचा दर्जा कसा सुधारेल यासाठी प्रयत्न करणं हेही माझं एक विजन असणार आहे.
जेव्हा आम्ही कागल शहरामध्ये फिरलो, लोकांशी चर्चा केली, पिण्याच्या पाण्याचा मला वाटतं तलावाचा आपला एक सोर्स आहे.
सोर्स आहे.
दुसरा काही सोर्स आपल्या कारकिर्दीमध्ये कायमस्वरूपी शाश्वत पाणी पुरवठा या शहराला मिळण्यासंदर्भात काही आपल्या संकल्पना आहेत का डोळ्यासमोर?
त्या मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या सगळ्या समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काळमावडीचं पाणी जे आहे ते जयसिंग तलावामध्ये सोडलं जाते आणि तिथून ते कागल शहराला त्याचा पाणी पुरवठा केला जातो. चांगल्या प्रकारचं फिल्टर हाऊस आहे, त्यामुळं आजूबाजूची जी शहरं आहेत त्याच्यापेक्षा शुद्ध पाणी कागलमधील नागरिकांना मिळते.
कागल शहराचा जेव्हा विकास होतोय किंवा शहर चारी बाजून वाढतंय, नागरीकरणाचा बोजा आहे, म्हणजे पंचतारांकित आपल्याकडं MIDC आहे, औद्योगिक वसाहत आहे.
झालेलं
अशा वेळेस ह्या शहरावरती नागरीकरणाचा जो बोजा आहे तो बोजा त्या नागरिकांना मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या त्या सुविधाचा हा म्हणजे समतोल साधत असताना कुठंतरी याचा अभाव जाणवतो की म्हणजे मूलभूत ज्या आहेत म्हणजे वाहतूक कोंडी असेल, पार्किंग व्यवस्था असतील, बाजारपेठेमध्ये ज्या शिस्त नाही आहे, त्यामुळं याच्या संदर्भात आपल्या काही योजना आहेत का?
आहे. हां, बरोबर आहे. तेच मी मगाशी सांगितलं की कागलचा सर्वांगीण विकास झालेला आहे आणि त्यामुळंच असं झालेलं आहे की आजूबाजूचे लोक जे आहेत, आजूबाजूच्या शहरामधले लोक, इतक्या सुविधा झालेल्या आहेत की आता उदाहरण द्यायचं झालं तर माझं माहेर आणि माझे सगळे नातेवाईक कोल्हापूरमध्ये आहेत. कोल्हापूरला जायचं म्हटलं तर हाडं खिळखिळी झाल्यासारखे होतात, अशा प्रकारे रस्त्यांची स्थिती आहे. तिथं गेल्यानंतर पाण्याचा प्रॉब्लेम, ते सगळे प्रश्न आमच्या कानावर पडतात. त्या मानानं कागलमध्ये इतक्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि इतक्या सुधारणा झालेल्या आहेत की आजूबाजूचे लोक येऊन कागलमध्ये स्थिरावत आहेत. त्यामुळं कागलचा लोकसंख्या विस्तार झालेला आहे, सीमा विस्तारलेल्या आहेत. त्यामुळं लोकसंख्येचा विस्तार झाल्यामुळे काही ठिकाणी म्हणजे अगदी आता ज्या नवीन वस्त्या तयार झालेल्या आहेत तिथं 1-2% सुधारणा व्हायच्या राहिल्या असतील, ते मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याही पूर्ण होतील अशा प्रकारचं आश्वासनही मी देते.
खरं तर कागल शहराला छत्रपती शाहू महाराजांचा वारसा आहे. स्त्री शिक्षण असेल, समाज शोधण्याचा वसा आहे आपल्याला मिळाला आहे. मुळात ह्या कागल शहराचा जितका विकास आपल्या माध्यमातून झाला त्याच्याही पेक्षा आणखी आधुनिकता आणायचं असेल तर आपल्याला आणखी काय याच्यामध्ये शाश्वत असा काय विकास करता येईल?
कागल शहर तसं सर्वच दृष्टीनं प्रगत आहे. म्हणजे शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे वारस म्हणून आम्ही सगळे आम्हाला ओळखतो. आमचं घराणं तर महात्मा फुलेंचा सत्यशोधक समाज जो होता त्याचं पुरस्कर्तं घराणं आहे. माझे आजी सासरे जे होते महात्मा फुलेंचे पुरस्कर्ते होते, त्यांचे खंदे कार्यकर्ते म्हणून ते पुढे होते. कागल शहराचा तसा सगळ्या बाजूनं विकास झालेलाच आहे, पण आणखीन विकास व्हायचा असेल तर हेच म्हणते मी, बदलत्या काळानुसार की आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारी जी मुलं आहेत त्यांना कोल्हापूरला जावं लागते ह्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी. म्हणूनच मगाशी मी म्हटलं डिजिटल लायब्ररी इथे झाली पाहिजे की त्या मुलांना इथे अभ्यास करता येईल.
एक शिक्षिका म्हणून कागलच्या जनतेला आणि आपल्या मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आता या युतीबाबतच मी हे आवाहन करेन की नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नव्हे ते आत्ता, पण एक सुज्ञ नागरिक म्हणून मी पहिल्यांदा हे सांगेन की ही जी युती झालेली आहे ती स्वागतार्ह आहे. कारण कागल असं राजकीय विद्यापीठ म्हणून समजलं जाते, घराघरामध्ये राजकारण आहे आणि ज्यावेळेला निवडणुका लागतात त्यावेळेला मग मारामारी, संघर्ष इतक्या अगदी टोकाला जातात की प्रत्येकाच्यावर भरपूर केसेस होतात, तरुणाई त्यामध्ये वाहिली जाते आणि म्हणजे हा कुठंतरी संघर्ष थांबला पाहिजे हे सुज्ञ नागरिक म्हणून आमचा पहिल्यापासून हा अट्टहास होता. आणि आता तरी असं वाटतं ठीक आहे, दोघांचं विजन हेच आहे ना, सत्ता कशासाठी पाहिजे तर कागलच्या विकासासाठी. मग समान जर विजन असेल तर एकत्रित आले हे खरोखर अभिनंदनीय आहे आणि त्यामुळे मी या निर्णयाचं स्वागत करते आणि जनतेलाही आव्हान करते की युतीचं त्यांनी स्वागत करावं आणि आपल्या कागलच्या विकासाला त्यांनी चालना द्यावी, प्रोत्साहन द्यावं, पाठिंबा द्यावा.
आपण मतदार प्रचार करत असताना मतदारांच्या मध्ये आपण फिरत असता, लोकांशी जनसंपर्क करत असता, आपल्याला एकूण कागलच्या जनतेचा अनुभव कसा आहे फिरत असताना?
आमचं घराणं तर राजकारणी त्याबरोबर समाजकारणी घराणं म्हणून ओळखलं जाते. त्यामुळं मी कागलमध्ये फिरत असताना मी नव्यानं माझी ओळख करून देण्याची गरज भासत नाही. माझे सासरे जे होते कैलासवासी वायडी माने अण्णा, अनेक कागलमध्ये अनेक ठिकाणी त्यांना अक्षरशः देवाप्रमाणे पूजलं जाते आणि त्यामुळं म्हणजे आमचं हे कार्य आहे, आमच्या घराला समाजसेवेचा <clears throat> वारसा आहे किंवा भैया माझे मिस्टर जे आहेत भैया माने, त्यांच्याकडे लोकांची सतत चलती चालू असते आणि राजकारणाच्या म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ठीक आहे ही पार्टी ती पार्टी, पण इतर वेळेला आम्ही या पार्टीचा आहे की त्या पार्टीचा आहे याचा विचार न करता आलेला माणूस समस्या घेऊन आलेला आहे, काहीतरी त्याच्यावर संकट आहे, त्याला मार्गदर्शनाची गरज आहे हे समजून त्याला योग्य मार्गदर्शन देण्याचं काम करत असतो.
परत तुम्हाला एक विचारतो की आपण शिक्षक आहात, आणि दुसरी गोष्ट अशी की राजकारणामध्ये स्त्रियांचं स्थान जरी त्यांना आरक्षण मिळालं असेल तरी काही निर्णय घ्यायचे असेल तर ते सर्वस्वी त्या त्या कुटुंबावर अवलंबून असतात. म्हणजे ते आरक्षण पडले म्हणून महिलांना संधी मिळते, पण अशा वेळी महिलांचा बाणे एक महिला म्हणून तुमचं स्वतंत्र अस्तित्व जर निर्माण करत असेल तर ही तुम्हाला संधी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आहे.
तर हे म्हणजे माने कुटुंबीय तर तुमच्यासोबत आहेतच, त्यांचा वसा वारसा तुमच्यासोबत आहे, तर स्वतंत्र ठसा जर उमटावायचा असेल कागल शहरावर ही तुम्हाला संधी मिळाली, तर ह्या संधीचं सोनं करत असताना मुळात आपला हा विचार कसा हवा की महिला सक्षमीकरणाचा पहिलाच मुद्दा आपण सांगितला. आता ही संधी जर ह्या संधी सोनं करत असताना एक महिला म्हणून तुम्ही या एकंदरीत ह्या सगळ्या राजकीय प्रोसेसकडं कसं बघता?
आता महिला सक्षमीकरणासाठीच ह्या राखीव जागा आहेत याची मला जाणीव आहे. शालेय प्रशासनाचा मला अनुभव आहे. गेले 11 वर्ष मी एका शाळेची, एका मोठ्या शाळेची हेडमिस्ट्रेस म्हणून काम पाहते. 1.5 वर्ष रिटायर झाले, पण आता या रिटायरमेंटच्या काळामध्ये आमच्या संस्थेच्या ज्या शाळा आहेत, प्राथमिक शाळा आणि हायस्कूल्स, त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन पाहते. त्यामुळे मला शालेय प्रशासनाचा अनुभव आहे आणि मी इतकी सक्षम आहे. माझे विषय देखील पॉलिटिक्स आणि नागरिकशास्त्र हे होते. त्यामुळं मी स्थानिक प्रशासन कसं चालते, कसं चालवलं जाते, त्याचे अधिकार काय, त्याची कार्ये काय, कोणत्या अधिकार क्षेत्रापर्यंत ते कार्य करू शकते आणि नागरिक कोणत्या हक्काने तिथे जाऊ शकतात, या सगळ्याची मला जाणीव आहे. त्यामुळं यासाठी मला म्हणजे मला एखादा निर्णय घेण्यासाठी त्याच्यासाठी मी सक्षम आहे, म्हणजे आधाराची गरज नाही आहे.
शेवटचा प्रश्न, मगाशी तर आपण राजकीय युती संदर्भात बोलला, खऱ्याच अर्थानं ह्या जेव्हा युती होतो, जेव्हा घाटगे समरजितसिंह राजे घाटगे आणि नामदार हसन मुश्रीफ साहेबांची युती होत असताना त्यांनी नंतर कार्यकर्त्यांची माफी मागितली, परंतु हा प्रश्न मुद्दा मी तुम्हाला विचारतो, त्यांनी अशा वेळेस म्हणजे की आम्हाला वरिष्ठकडून सांगण्यात आलं आणि मग आम्हाला वाटलं की कुठेतरी आम्ही हा संघर्ष थांबवला पाहिजे आणि विकासासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. या युतीचं आपण स्वागत करत असताना राजे समरजितसिंह घाटगे म्हणजे छत्रपती शाहू आघाडी यांची आणि आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये मेळ घालत असताना सभागृहामध्ये जर आपण गेलात तर ह्या सभागृहामध्ये अशा क्लॅशेस काय होतील का किंवा ते कशा मिटवले जातील?
नाही होणार. बहुतेक आता सगळेजण एकत्रित आलेले आहेत, एकोपा निर्माण झालेला आहे. आणि मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की सत्यशोधक समाज, महात्मा फुलेंचा सत्यशोधक समाज, त्याचा पुरस्कार करणारं आमचं घराणं आहे. त्यामुळं गट तट जात पात न पाहता मानवतावादी दृष्टिकोनानं आम्ही माणसाकडे पाहतो. शाळेमध्ये असणारा विद्यार्थी देखील कोणत्या पक्षाचा आहे मला माहीत नाही, घरात येणारी व्यक्ती कोणत्या पक्षाची आहे माहीत नाही. आता हे उभे राहिलेले उमेदवार जे आहेत ते आम्ही एक माणूस म्हणून त्यांना ओळखतो. आत्ता माझी ओळख व्हायला लागली आहे की हां, हे या गटाचे आहेत, हे या गटाचे आहेत. पण एक माणूस म्हणूनच व्यक्तीकडे पाहतो आणि हे जे लोक आहेत ते निवडणुकीला उभे राहिलेले जे उमेदवार आहेत ते असे ही युती किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत सगळे काम करणारेच असल्यामुळं त्यांना उलट काम करायला बळ निर्माण झालं, अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे.
लाईव्ह मराठीसाठी ताई आपण वेळ दिलात आणि माझ्या सर्व प्रश्नांना आपण अतिशय छानपणे आणि शिक्षिका कागलचं सौभाग्य की शिक्षिका या पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी. येणाऱ्या काळामध्ये या कागल शहराचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्यांच्या काही संकल्पना आणि ते किशोरवयीन मुलं असतील, शैक्षणिक सुविधा असतील, महिला सक्षमीकरणाचा जो मुद्दा त्यांनी ठामपणे ठासून मांडला. येणाऱ्या ह्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये कागलची जनता त्यांच्या ह्या अनुभवाला आणि एकंदरीत त्यांच्या वैचारिक पातळीला कशी स्वीकारते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, कागल. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.